नमस्कार, A V P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. अ, धर्मवीर टू या चित्रपटाचं प्रदर्शन हे ऑगस्टमध्ये होणार होतं आणि तो चित्रपट प्रदर्शित सुद्धा झाला.
छत्रपती शिवरायांचं स्वप्न होता हा भगवा रंग, आणि कुणाशी तरी आघाडी करून तुम्ही विकलात तो भगवा रंग. आईला लालच आहे की. मला वाटलं होतं माझं भगवं असेल.
अविरत भगवा मिरवत गगनी, जो जगला जो घडला मही हिंदुत्वाची कास धरून.
काय आहे हिंदुत्व? सांगा ना, काय आहे हिंदुत्व? अरे अठरा पगड जाती जमातींनी एकमेकांना करकचून मारलेल्या मिठीत हिंदुत्व आहे.
संभाजी नाव ना तुझं?
होय साहेब.
तू धर्म बदलतोस, तू धर्म बदलतोस. आपणच जर आपल्या धर्माची इज्जत नाही ना राखली तर दुसरे कोणीतरी येऊन ती.